नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, आज मी आखाड स्पेशल चिकन बनवून दाखवणार आहे. हे चिकन घेतले मी, एक किलो चिकन घेतले. इथे चिकन दाखवले, चिकन घेतले. आता मी हे चिकन बनवणार आहे. तर चिकन धुवून स्वच्छ घेतलेले आपण यावर ठेवणार आहे शिजण्यासाठी. त्याच्यात आपण हळद टाकायची. मी एवढी हळद टाकणार आहे ह्याच्यात. आणि आता हे मीठ घालणार आहे आपण त्याच्यात. एक चमचा, एक ते दीड चमचा मीठ घातले मी. आणि आता हे तोपर्यंत मी मिठातच शिजवून घेणार आहे. मी शिजवून घेणार आहे आता.
जा.
हे चिकन हळद मिठात शिजवून घेणार आहे. चिकनच्या भाजीसाठी लागणारं साहित्य घेतले मी, तुम्हाला दाखवते. हे अर्धी वाटी खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, एक टॅमॅटो, दोन कांदे आणि तीळ आणि हा चिकन मसाला. हे सर्व आपण आता भाजून वाटून घेणार आहोत. मसाला आपण सगळा बारीक करून घेतला आहे. हा मिक्सरला वाटण झालेलं आहे. हे कोथिंबीर घेतलेलं आहे इथं आणि तेजपत्ता. कढईत तेल ठेवले आपण गरम होण्यासाठी. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये आपल्याला हा तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. मी थोडासा तेजपत्ता त्यात टाकून घेते आणि हा थोडासा मसाला घालणार आहे आता. हा थोडा मी पातळ भाजीसाठी ठेवला आहे आणि हा आपण सुक्कं बनवतोय ना त्याच्यासाठी हा थोडाच मी मसाला घातलेला आहे इथे. तोपर्यंत आपण हा कुकर गार झालेला आहे, काढून घेऊ कुकर.
मसाला असा हा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आता मसाल्याला तेल सुटायले, यात आपण आता दुसरे सुके मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालणार आहे. हे लाल तिखट आहे, मी दोन चमचे लाल तिखट घातले. आणि आपला हा सुहानाचा बिर्याणी मसाला, सॉरी चिकन मसाला, तो हा पूर्ण घालून घेतला ह्याच्यात. हे छानपैकी हा ह्याला कलर येऊ द्यायचे. तोपर्यंत आपण इकडे बघूया चिकन गार चिकन वाफून घेतलेलं. आहा, हे बघा, आता आपण चिकन घालून घेणार आहोत. मी सर्व चिकन ह्याच्यात घालून घेते भाजीमध्ये. थोडंसं मीठ टाकणार आहे. आधी आपण शिजवताना टाकलेलं आहे, फक्त आता मी थोडंसं घालते वरून मीठ.
चिकन केले आखाड स्पेशल चिकन, हे सुक्कं बनवले आणि हा रस्सा बनवले. रस्सा बघा, आखाड स्पेशल रस्सा आणि हे सुक्कं चिकन. तर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.